कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे।
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे।
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे। जय जय राम कृष्ण हरे। जय जय राम कृष्ण हरे।
हरे जय जय राम कृष्ण.
राम।
Hello
आवाज नाही ना?
hello
हल इकडचे म्हण.
hello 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 hello
हल हल.
Hello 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 gain द्या ना.
hello
hello.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनी आ, आ, करकटावरी ठेवनी आ, आ, करकटावरी ठेवनी आ. सुंदर ते ध्यान करकटावरी ठेवनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनिया, आ, करकटावरी ठेवनी आ, सुंदर
सुंदर ते ध्यान उभे विटेवरे करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया.
मकर कुंडले तळपती श्रवणे, हा मकर कुंडले तळपती श्रवणे, मकर
तळपती श्रवणे,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले
श्रवणी
मकर
कुंडले तळपती श्रवणे,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विरा कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार
तुळसी हार गळा कास पीतांबर,
आवडे निरंतर ध्यान.
आवडे निरंतर हेच ध्यान.
हा हा आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान. हा हा रे राम रे हा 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 आ आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान. तुळसी हार गळा कास पीतांबर.
तुळसी हार गळा कास पीतांबर.
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, हेच ध्यान, हेच ध्यान.
Hello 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 hello.
Hariom. System थोडी सेट करून घेतात, एकदा परत चेक करा. व्यासपीठावर विनंती राहील, कृपया कीर्तनकार, गायक, वादक या मंडळींच्या व्यतिरिक्त कोणीही उपस्थित राहू नये. सिस्टीमवाल्यांना विनंती, परत एकदा व्यवस्थित करून घ्या.
हॅलो हॅलो, येथे मॉनिटरला आवाज द्या ना इकडे वर. Hello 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 hello
Hello hello hello
check करून घ्या.
hello
hello.
Hello hello hello, आवाजच. Hello hello.